मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, 4-5 दिवस झालं निस्ता रोज पाणी येळाचे पडतो, रोज पाणी पडतो. आता पहा, हो पहा मित्रांनो, काय सांगला नाही तेवढा पाणी. पहा मित्रांनो, किती पूर जातोय. बा बा, आमच्या दाराशी तर होडा तुंबलाय का सांगाच नको. मित्रांनो, आमच्या पालघरमध्ये, जव्हारमध्ये फार पाणी पडतोय, खरी सांगतो, रोजचा रोज पाणी पडतोय. आणि मित्रांनो, लोकांची भाता कापाय आली तर काय सांगायचं, भाता अख्खी शेतात खाल पाडून टाकली, निजून टाकेल आहेत. फार लोकांचं नुकसान झालं आहे. काय सांगायचं आता, पाण्याला आपले थांबवताही येणार नाही, काही नाही मित्रांनो. रोज संध्याकाळी रोज पाणी पडतो. पहा ना मित्रांनो, आता पण चालू आहे पाणी, रोज संध्याकाळी पाणी येतो. काय सांगायचं, लोकांच्या नागल्या सांगा, वऱ्या सांगा, उडदा सांगा, तुरीला फूल आला त्या सगळा पाडून टाकला. काय फार जिकडं तिकडं मित्रांनो, तुमच्याकडं पाणी पडतो का नाही? आमच्या जव्हारमध्ये तर खरी नाही सांगला त्या बेस आहे, खरी फार पाणी पडतोय. असा पाणी पडून जातो ना, अशा मोठ्या 200-300 लिटरच्या टाक्या पाणीच्या ना, अशा लवसणी माणसाला ना तर अर्धा तास त्यात जास्ती लगेच भरून जात्यात. खरी फार बिकट परिस्थिती आहे मित्रांनो. आपले इकडं जी गरीब माणसं आहे खरी मित्रांनो, ती शेतीबिती करतात मित्रांनो, त्यांच्यावर काय अवस्था होते खरी काय सांगायचं मित्रांनो, फारच बेकार असा आहे सगळा. त्याच्यामुळे सांगतो, मेहनत करा, दोन पैसे कमवून हातात ठेवा. कधी काय आपत्ती कधी येईल, काय संकट येईल, कधी उपासमारीची काय वेळ येईल ना सांगता येत नाही. त्याच्यामुळं वेळ नको वाया घालवा, चांगला काम करा, दोन पैसे भेटतील चांगलं, भविष्यासाठी राखून ठेवा, असा सगळं आहे. ह्या शेवटी काय निसर्ग आहे, निसर्गाचा कधी काय होईल सांगता येत नाही, आपल्या हातात नाही मित्रांनो.